मस्त असा आपल्या चिवड्याला, तिखट कुरमुरेच्या चिवड्याला सुगंध आणि वास आणि रंग मस्त आलेला आहे. चहाच्या वेळेला किंवा असं कुठे पार्टी वाटलंच की आता वाटली आहे भूक, काहीतरी तोंडात टाकावं, तर हा चिवडा. छोटीशी भूक मोठा मोठा खाऊ, डब्यात काय आहे ओळखा पाहू. मे महिना आणि जून महिना आणि एप्रिल महिना म्हणजे शाळेच्या सुट्ट्या लागल्या की आमच्याकडे बघा उकड्या तांदळाचे लाडू झाले. लिंक देता तरी पण सांगतोय, उकड्या तांदळाचे लाडू झाले, खारे शंकरपाळे झाले, तांदळाचे आणि म्हणजे चण्याच्या डाळव्याचे चकले झाले. परत आता मी केले नाचणीचे लाडू. आता संपले डबे, झाले रिकामी. मग आता काय, तर आता म्हटलंय गावी पण जावचा, तर करूया कुरमुऱ्याचो चिवडो. हे बघा मी अर्धा किलो मुरमुरे घेऊन आली आहे. हे आत्ताच मी पॅकेट फोडलंय तरी सुद्धा हे भाजायचे आहे. बघा आवाज येतोय, इलो तर कमेंटमध्ये सांगा, असे चुरून बघायचे. तरी पण आपण हे थोडेसे हुलपवून घ्यायचे. आता ह्या अर्धा किलोसाठी मी 150 ग्राम शेंगदाणे घेतलाय. त्याच्यानंतर 100 ग्राम मी डाळवा घेतलाय. हे थोडेसे काजू घेतले अर्धा वाटी. त्याच्यानंतर एक छोटीशी वाटी सुक्या खोबऱ्याची, इच्छेनुसार तुम्ही घालू शकतास, नाही घातलास तरी चालता. त्याच्यानंतर 3 गड्डी लसूण सोलून घेतलाय, कढीपत्त्याची पानं घेतले 5-6 डाळे आणि हे 5-6 लाल मिरचे घेतले आपले. नंतर ह्या लाल तिखट, ही आपली साखर, ह्या आपला मीठ, धने, बडीशेप, जिरा, हिंग आणि तेल. आता आपण मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे मोठं टोप, आणि त्याच्यात हे मुरमुरे हुलपवून घ्यायचे. आता हे का मी काय करतोय, 2 भांडी वापरते. आधी हे आणलंय आणि एका चांगले चाळून घेतलंय. आपली पिठाची चाळण नाही घ्यायची, आपली पुरणाची चाळण असताना त्यांना चाळून घ्यायचे, म्हणजे असं पांढरं भुगो असतं. हे बघा, जेव्हा असं पडलो जातं. हे बघा, हे थोडेसे हुलपवून घ्यायचे. आता हे बघा मी 2-3 मिनिटं चांगले शेकले, खालचे असे वर केले हे बघा असे, तर ते माका तापलेले लागले. आता एवढे हे बस झाले. आता ह्या टोप उचलून मी दुसऱ्या शेगडीवर ठेवते. आता आपल्या चिवड्यासाठी घरच्या घरचेच मसाले लागतले, सुको मसालो तो पहिलो करूया. हे घेतलंय धने, अंदाजपंची तुम्ही घ्या, तरी पण हे 2 चमचे हत. त्याच्यानंतर ही घेऊया बडीशेप, ही 1 चमचा घेते. त्याच्यानंतर घेते जिरा, ता सुद्धा 1 चमचा. आता ह्या घेऊया उलपवून. तडतडाक लागले धणे आणि जिरा वगैरे, आपण आता ह्या काढून घेऊया. आता ह्याच्यात घालूया आपण तेल.
ही जी वाटी आहे ना, ह्या पूर्ण भरून मी तेल घेतलंय. एवढा तेल लागतला, जास्तीचा लागला तर मी वतेन, पण माका आता हे शेंगदाणे वगैरे तळूक एवढा तेल पुरे. आता हे शेंगदाणे घालून घेऊया आपण. आधी मी ह्याच चमच्यान ढवळून घेते आणि मग गळत ह्या चमच्यात काढते. आता आपले शेंगदाणे थोडे भाजून झालेत, मी हे काढत नाही, त्याच्यातच ह्या डाळवा घालून घेते. आता हे आपले काजू माझ्या मुलग्याक खूप आवडतात म्हणून मी काजू घालतोय. शक्यतो कुरमुऱ्याच्या चिवड्यात काजू आणि मनुका घालत नाही, पण आवडत असतील तर घाला, काय त्याचं वेगळी चव अशी नाहीये, ते काय वेगळेच लागत असे नाही, पण छान लागतं, आवडीनुसार घाला. आता ह्यो कढीपत्तो पण मी ह्याच्यातच घालून घेते, तो पण चांगलो ह्याच्यातच तळान येऊ दे. एक गोष्ट रवली म्हणजे माझा सुक्या खोबऱ्याचे काप रवले, ते सुद्धा घालूक वय होते, पण आता मी जर तळूक गेले तर शेंगदाणे खूप पुढे जातील म्हणून मी नाही घालत आहे. हे बघा कढीपत्तो चांगलो तडतडता, तरी सुकलेलो होतो, सकाळीच मी त्याका धुवून सुकत ठेवलेलं आहे आणि त्याचा गुणधर्म आहे ना तडतडाचो. कढीपत्त्यान बघा एकदम आगसून झालेलो दिसता तो कुरकुरीत. आता आपण ह्या सगळा काढून घेऊया. या बघा, या सगळा मी ह्या तेलातला काढून घेतलाय. आता ह्या सगळा ह्याच्यावर घालून घेऊया. आता हे सुक्या खोबऱ्याचे काप पातळ कापून घेतलेले आहेत. मगाशी मी शेंगदाणे टाकले तेव्हा हे टाकू गये होते. तुम्ही जर करत असाल तर शेंगदाण्याच्या पाठोपाठ टाका, म्हणजे एका खेपेत सगळा येतात. गुलाबी रंगावर आपलं खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे. आता आपले धने, बडीशेप आणि जिरा या भाजलेला घेतलाय मी ह्याच्यात. आता ही पिठी साखर कशात घालायची, ही साखर आधी घातलंय मी 3 चमचे. त्याच्यानंतर घातलंय ह्यो लाल मसालो, थोडासा वाटूक होत नाही म्हणून तसा करायचा. आणि हातीबरोबर मी हिंग पण हयच घालून घेते, तुम्ही फोडणेक सुद्धा घालू शकता, मी अर्धो हय घालते. पिठी साखर वाटून घातलास वरसून तरी चालत, पण मी ह्या मिक्सराक एवढासा लागता म्हणून त्याच्या भरीक साखर, तुमका साखर नाही तर मीठ तरी घाला, मीठ घाला, नाही साखर आवडत असेल तर वाटते वेळी मग आता भरीच वाटला जाता, म्हणून धने, जिरा आणि बडीशेप, साखर आणि मसाले वाटून घेते. काही सेकंदातच आपलो चिवड्याचो मसालो तयार झालो.
आता हे मिरचे तोडून घेते मी. हे तिखट मिरची नाही आहेत, बेडगी मिरची आहे आपण जी मच्छीक वापरतो ती. आणि त्याच्यामध्ये ही लसूण, ह्या पण आपण दरदरीत वाटून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये पहिला सुके मसाले वाटून घेतले, म्हणजे आपल्या चिवड्यात जो लागता तो मसालो, ह्यो मसालो तुम्ही पोह्याच्या, कुरमुऱ्याच्या किंवा आपले काय म्हणतात मक्याच्या चिवड्यात घालू शकता. शॉर्टकट चिवड्याचा मसाला सुद्धा तयार झालो. आता ह्याच्यात लसूण आणि बेडगी मिरची घेतली, ती आता दरदरीत वाटून घेते. या बघा, या आता मी लसूण आणि मिरची अशी दरदरीत वाटून घेतलाय. आता पेटवलंय गॅस आणि ह्या टोपाखालची सुद्धा गॅस पेटवून घेते, बारीक करते एकदम. टोपाखालची गॅस पण चालू आहे. आता त्याच तेलात उरलेल्या मी घालून घेते मोहरी, मग अशी साहित्यात दाखवले नव्हते. या हिंग आणि त्याच्या लगोलग जा आपण वाटून घेतला होता मिरची आणि लसूण. हा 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 हा, काय सुगंध आलाय, मस्त. गॅस बारीकच हा, मोठी केलेली नाही हा. मोहरी जशी तडतडली तशी मी गॅस बारीक केलाय. आता ह्यो जो मसालो आपण वाटलेलो चिवड्याचो तो मी अर्ध हय घालतोय. आता ती गॅस चालू आपली मंदा आणि मी ही गॅस बंद करतोय. आता ही जी हा आपली पूर्ण तेलात फ्राय केलेले मसाले ते आता ह्याच्यावर घालून घेऊया. खालचे जे उरलेले कुरमुरे आहेत ते मी ह्याच्यात टाकून घेते, म्हणजे तो मसालो वाया जाऊक नको. आता ह्याच्यात आपण घालून घेऊया चवीपुरता मीठ. आता घेऊया ह्या ढवळून. खालती आपली गॅस चालूच आहे, फक्त मंदा. मस्त असा आपल्या चिवड्याला, तिखट कुरमुरेच्या चिवड्याला सुगंध आणि वास आणि रंग मस्त आलेला आहे. चहाच्या वेळेला किंवा असं कुठे पार्टी वाटलंच की आता वाटली आहे भूक, काहीतरी तोंडात टाकावं, तर हा चिवडा अगदी योग्य. आणि आता मे महिन्यात पाऊस पडला, त्यामुळे पावसात ही भूक तर मिटणारच मिटणार कुरकुरीत. आता ह्या जात आम्ही सगळ्या ह्याच्यात बघा कुसान घालतोय. चलो आपलं मुरमुऱ्यांचं चिवडो तयार आहे, तिखट मस्त असो, चविष्ट, थोडीशी साखर घातलेली, थोडासा मीठ, चटपटीत असो.
मम्मी भूक लागली.
हा ये बाबा ये ये. बारके आमचे आणि छोटे दोन्ही शेंडे फळ इले खेळान दमान. भूक लागली आता. बघितलास 10 मिनिटात केलंय चिवडो तयार. तू हातपाय धुवून घे पटकन,
मम्मी दे खाना.
नीट बोल घे. <laughs> बघा थार नाश्ता खावसर म्हणून असे डबे भरून ठेवा, याक संपला की याक करायचा. अशी ही मे महिन्यातली छोटी मोठी भूक. कसा झाला?
चांगलं.
हा चांगलं, मस्त नाही. <laughs> असा जर तुम्ही करत असाल ना लहान मुलांना घरच्या घरी तर एकदम बेस्ट. आता पावसाळ्याचे दिवस येतले, त्याच्यात ह्याचो खप आणखीन होतलो. बाहेर जाऊन पावसात आणूचो कंटाळो. आमचो बारको पण शेंडे फळ आमच्या घरातलो बारगो तो सुद्धा खाता. एरवी त्याका सगळा तिखट लागता, पण ह्या एवढा तिखट नाही, आपण साखर वगैरे सगळा घातलेला आणि चटपटीत लागता एकदम चव, त्यामुळे हो नक्की करा.
हे माझे हे तिखट नाही. हे कुठे?
हे नाही, हा नाहीये, हा अगदी ऍक्शन सांगताय बघा.
हा.
ऐकला आवाज येलो असा त्याचा हा करता.
गुडू गुडू.
तर तुम्ही हे नक्की करा. parab kitchen जाता जाता लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.